जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये ड्रोन कॅमेऱ्याद्वारे गस्त घालण्याचे निदर्शनास येत आहे. यावेळी हे ड्रोन कॅमेरे महसूल विभागाचे असल्याचे देखील सांगण्यात येत होते, तर काही ड्रोन कॅमेरे रेकी करत असल्याचे संशय देखील व्यक्त करण्यात येत होता. त्यामुळे कॅमेरे अँटी ड्रोनद्वारे कसे खंडित करावे याचे प्रात्यक्षिक आज पोलीस अधीक्षक विनय कुमार राठोड यांच्या उपस्थितीत पार पडले.
एका वेळेस किती होऊ शकतात ते? हा, किती दिसतात? एनी किती पण जेवढे असले तेवढे.
अरे आपलं.
आज फक्त ते ड्रोनचं डेमॉन्स्ट्रेशन झालं. आपल्याकडे काही ड्रोन्स आहेत, परंतु मागील काही दिवसांमध्ये ग्रामीण भागामध्ये इलिगल ड्रोन्स फिरतायत असं बऱ्याचशा मेसेजेस सोशल मीडियावर यायला लागले होते आणि लोकांमध्ये थोडंसं संभ्रम निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आमच्याकडे अँटी ड्रोन गन आहे. त्या ड्रोनचं प्रात्यक्षिक मी पाहिलं आणि त्याची आमची जी तयारी आहे, पूर्वतयारी, त्याचा मी इन्स्पेक्शन केलं होतं. त्याबद्दल मी आपल्याला माहितीही देऊ इच्छितो की हे अँटी ड्रोन गन आहे. हे कोणताही ड्रोन 1 किलोमीटरच्या दायऱ्यामध्ये जर असेल तर त्याला हा अँटी ड्रोन गन कंट्रोल करू शकतो. दोन प्रकारे कंट्रोल केला जातं. एक तर रिटर्न टू होम कमांडनी आणि दुसरं आहे hovering command. Return to home command दिला तर तो जो ड्रोन ला त्या ड्रोनच्या जो मालक आहे त्याच्या रिमोट कंट्रोलचा ताबा सुटून जातो आणि अँटी ड्रोन जे आहे आपली गन त्याच्या ताब्यात येऊन जातो आणि त्याच्या कमांड दिल्याबरोबर रिटर्न टू होम म्हणजे जिथून तोच फ्लाय टेक ऑफ झाला होता तिथं परत जाऊन तो ऑटोमॅटिकली जाणार, त्यामुळे त्याच्या ताब्यात नाही राहत. आणि दुसरं आहे होवरिंग कमांड, त्यामध्ये तो रिमोटचा कंट्रोल निघून गेल्यानंतर तो त्याच ठिकाणी जिथं तो आपल्या ताब्यात येतो, गनच्या ताब्यात, तिथंच तो होवर करतो, म्हणजे उडत राहतो आणि शेवटी मग जेव्हा त्याची बॅटरी संपून जाते तेव्हा तो कोसळतो. तर त्या अनुषंगाने आपल्या हा ताबा घेऊन आता जे काही इलिगल ड्रोन जर आढळले तर त्या ठिकाणी आम्ही ही अँटी ड्रोन गन डिप्लॉय करू आणि त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करू.
अशा गोष्टी आढळून आल्यास नागरिकांनी संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क.
संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी संपर्क साधायचा आहे. कंट्रोल रूमवरून जेव्हा माहिती मिळेल तेव्हा तात्काळ आम्ही ही यंत्रणा तिकडे कार्यान्वित करू.